हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर पितृपक्ष चालू आहे, त्यानिमित्ताने पितृपक्षामध्ये जी आपण पितरांसाठी खीर बनवतो ती मी रेसिपी आज दाखवणार आहे. तर काही नाही, आपल्या घरगुतीच ह्या वस्तू अवेलेबल असतात, त्याच वस्तूंमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी काजू बदाम घेतलेले आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन वेलची घेतलेल्या आहेत. इथे जसं सांगितल्याप्रमाणे काजू बदाम कापून घेतले आहेत. इथे मी केशर दूध घेतलं आहे. तुमच्याकडे असेल केशर तर तुम्ही टाका, नाही तर स्किपही करू शकता. इथे मी बघा हा चमचा आहे ना, तर हा तीन चमचे मी इथे हे बासमती तांदूळ घेतले आहेत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरे कुठलेही वापरू शकता. आणि इथे घेतलं आहे मी साजूक तूप. तुम्ही डालडा तुपामध्येही ही खीर बनवू शकता. तर चला, हे सगळं आपलं साहित्य आहे. तर इथे बघा मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. एवढ्या सामानासाठी, एवढ्या सामग्रीसाठी हे अर्धा लिटर दूध आपल्याला पुरेसे आहे. जर तुम्हाला प्रमाण वाढवायचं असेल तर दूध एक लिटर घ्या आणि सहा चमचे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर इथे बघा सर्व सामुग्री व्यवस्थितपणे तुम्हाला एकदा दाखवते. तूप घेतलं आहे, तांदूळ, केशर दूध, साखर आवडीनुसार. इथे बघा एक चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जे तांदूळ आहेत ते याच्यामध्ये आपण भाजणार आहोत. तर इथे गरम झाल्यावर आपल्याला जे तांदूळ आहेत, तीन चमचे मी तांदूळ घेतले होते, त्याच एका चमच्याने मी ही साजूक तूप घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला या साजूक तुपामध्ये हे तांदूळ छानसे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे परतवायचे आहेत. चांगला लाल तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजायचे आहेत. इथे बघू शकता गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे. तर हळूहळू अशा आपल्याला तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहे. इथे बघा तुम्ही बघू शकता की रंग थोडा बदलायला लागलेला आहे. आता हे तांदूळ आपले बघा चांगले भाजले आहे. अजून एक मिनिट आपण भाजून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण भाजलेले आहेत चांगले. तर आता या आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर इतकंच आपल्याला हे परतवायचे आहे.
त्यानंतर आपल्याला एका भांड्यात हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. हे बघा असे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. गरम गरम नाही पाहिजेत, आपल्याला थंड करून घ्यायचे आहे तांदूळ. तर इथे बघा सगळे तांदूळ मी कढईतून काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. थंड केल्यानंतर आपल्याला ह्या मिक्सरमध्ये बारीक असं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक दळून घ्यायचं आहे त्यांना. लक्षात घ्या, तांदूळ आपल्याला थंड झाल्यावरच दळून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी बारीक असे दळून घेतलेले आहेत तांदूळ. इथे बघू शकता आपला जाड रवा असतो ना, त्याचप्रमाणे हे टेक्स्चर झालेलं आहे. तुम्हाला मी हात लावून दाखवते. बारीक रवा नाही, जाड रवा असतो ना, त्याचप्रमाणे हे टेक्स्चर झालेलं आहे. हे बघा अशाप्रमाणे दळून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला पुढची कृती दाखवते. तर इथे बघा आपण ज्या कढईत तांदूळ भाजले होते त्याच कढईत आपल्याला अजून एक चमचा तूप घालायचे आहे. तुम्ही आवडीनुसार जास्तही घालू शकता, पण एवढं अर्धा लिटरला प दुधाला खिरीलाही पूर्ण होईल, पुरेसे होईल, त्यामुळे मी एवढंच चमचा घातला आहे. तर इथे बघू शकता आता जी आपण आधी काजू बदाम टाकूया त्यात. जे काजू बदाम मी बारीक चिरून घेतलेले होते, तर इथे थोडंसं एक मिनटं यांना या तुपात परतवून घेऊया. जास्त नाही परवाय परतवायचे आपल्याला. त्यानंतर जी मी बारीक तांदूळाची पेस्ट केली होती ते आपण घालूया. पूर्ण घालायची आपल्याला. हे घातल्यानंतर, पेस्ट घातल्यानंतर आपल्याला साधारण एक ते दीड मिनटं आपल्याला हे या तुपात भाजून घ्यायचं आहे. आणखी जास्त नाही भाजायचं आहे. ऑलरेडी आपण तांदूळ तुपातच भाजलेले आहे, त्यामुळे साधारण एक दीड मिनटंच आपल्याला हे कढईत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर आपल्याला यात दूध दूध ॲड करायचं आहे. डायरेक्टली आपल्याला साखर ॲड नाही करायची, यात कोणताच इन्ग्रेडियंट ॲड नाही करायचं आहे. आणि हो, जेव्हा मी तांदूळ दळले होते त्यातच मी दोन विलायच्याही दळून घेतल्या होत्या. हे बघा इथे मी दूध टाकलेलं आहे. पूर्ण नाही टाकलं आहे अजून, थोडंसंच टाकलं आहे मी दूध. अर्धा लिटर पूर्ण टाकलेलं नाही आहे. तुम्ही थोडं पाणीही ॲड करू शकता तुम्हाला वाटलंच तर. तर इथे बघा मी थोडंसं दूध टाकलं आहे, अर्ध्या लिटरच्या कमी. नंतर इथे मी साखर घातलेली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही साखरेचा वापर करू शकता.
तर इथे चांगलं आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा हे उकळलं आहे. आता हे थोडंसं हे तांदूळ आपल्याला या दुधात शिजवायचं आहे. खीर आपल्याला घट्टसर पाहिजे. हे बघा इथे बघा किती पातळ आहे, असं नाही पाहिजे आपल्याला. तर चांगली उकळू द्यायची आपल्याला. जसं आपण बासुंदीला दूध उकळवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे थोडं मिश्रण आटवायचं आहे. तर इथे बघू शकता दूध आपलं चांगलं तांदूळाच्या तांदूळामध्ये सोक झालेलं आहे. तर त्यानंतर मी इथे केशर दूध ॲड करते, आधी नव्हतं केलं. तर त्याच्यानंतर बघा इथे मी केशर दूध ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर अजून एक चांगली उकळी काढून घेतलेली आहे. एक चांगली उकळी काढून घेतलेली आहे आणि दूधमध्ये आपल्याला ही खीर अशी ढवळतच राहायची जेणेकरून कढईला चिपकणार नाही. आणि हे आजूबाजूचं जे कढईला चिपकलेलं होतं ना बासुंदीप्रमाणे, तेही आपल्याला ह्या दूधमध्ये ॲड करायचं आहे, नाहीतर आजूबाजूला ते जळेल आणि जळकट जळकट लागेल. तर इथे बघू शकता थोडी आपल्या खिरीला अजून उकळवायचं आहे. एक दोन उकळी काढून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे मी. तर इथे बघू शकता आपली ही खीर आता रेडी झालेली आहे. तर मी सर्व करते. दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तर बघा इथं टेक्स्चर बघू शकता की किती घट्टसर बासुंदीप्रमाणे झालेले आहे. तर इथे तुम्हाला सर्व करून दाखवते की किती घट्ट आणि छान अशी आपली घरगुती खीर झालेली आहे पितृपक्षासाठी. ते तर इथे मी थोडेसे पिस्ते आणि केशरही ॲड केले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि पितृपक्षासाठी ही खीर तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.